अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. तर भाविक भक्तांनो, आज आपण एक कथा बघणार आहोत. त्या कथेचं नाव आहे श्रद्धेचा विजय. ही गोष्ट एका गरीब पण श्रद्धाळू माणसाची आहे, ज्याला आयुष्यामध्ये खूप संकटे येतात, पण त्याने फक्त स्वामी समर्थांच्या चरणी पूर्ण विश्वास ठेवला आणि त्याच्या आयुष्याचा कायापालट झाला. तर कथा अशी आहे की खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अक्कलकोट गावात गोविंद नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं घर मोडकं होतं, उत्पन्न कमी आणि कुटुंबात चार पोरं पोरी अशी लेकरे त्याला होती. पावसाने पाठ फिरवली आणि शेतीनेही त्याला काहीच दिलं नाही. पण तो दिवस रात्र मेहनत करीत असे, पण घरात मात्र अन्नाचाही प्रश्न यायचा. शेवटी एके दिवशी तो खूपच निराश झाला. त्याला वाटू लागलं, देव आहेत का खरंच? आणि तेव्हा गावातील एका साधूने त्याला सांगितले की स्वामी समर्थ महाराजांचा एकवार धावा करून बघ, संकटे कशी पळतात बघशील. गोविंदने श्रद्धेने स्वामींचा फोटो घरी घेऊन आला आणि दररोज स्वामींसमोर बसून ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र म्हणू लागला. तो दररोज पहाटे उठून ध्यान करीत असे आणि दिवसभर मेहनत करीत असे. त्याने कधीही स्वामींच्या कृपेवरचा विश्वास सोडला नाही. एक दिवस त्याच्या शेतात अचानक पावसाचे आगमन झाले. जमिनीमध्ये बी बियाणे पेरली गेली आणि यावेळी मात्र चमत्कार झाला. पिकं खूप चांगले आले. त्याला एवढं उत्पादन मिळालं की त्याचे कर्ज फिटले, घर दुरुस्त झालं आणि मुलाचे शिक्षणही सुरू केले. लोक त्याला म्हणू लागले, हे कसं शक्य झालं? तेव्हा गोविंद त्यांना म्हणाला, हे माझं नाही, हे सर्व स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी आहे. मी फक्त मनापासून श्रद्धा ठेवली.
या कथेतून आपण ही शिकवण घेऊ शकतो की श्रद्धा आणि सबुरी ठेवली तर काहीही अशक्य नाही. संकटे कोणत्याही क्षणी बदलू शकतात, फक्त मनात विश्वास असावा. स्वामी समर्थ हे फक्त एक संत नव्हे, ते आपल्या मनातील शक्ती जागवणारे गुरु आहे. संकटे येतात, पण ती तुमची परीक्षा घेण्यासाठी. तर त्यावेळेस घाबरू नका आणि स्वामींवरचा विश्वास पक्का ठेवा. मन शुद्ध असेल तर सर्व काही साध्य होते. जो कोणी महाराजांचा भक्त आहे त्याला आपले महाराज कधीच कमी पडू देणार नाही. अनेक लोकांनी अनुभवले आहे की संकटाच्या वेळी स्वामींचे नामस्मरण करताच आश्चर्यकारक मार्ग निघतो. एखाद्याचे हरवलेले काम होते, आजारातून बरे होतो. यासारखे असंख्य अनुभव भक्त सांगत असतात. स्वामींनी राजा रंक, गरीब श्रीमंत, जाती धर्म न पाहता सर्वांना मदत केली आणि त्यामुळेच सर्व स्तरातील लोकांचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. स्वामी जे काही भक्तांना सांगायचे ते घडायचेच, त्यामुळे त्याची वाक्यसिद्धी प्रसिद्ध आहे. रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका. गती कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट ही चांगली असेल. स्वामी सांगतात, आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मतानाच ठरलेलं असतं. वेळकाळ कुणासाठी थांबत नाही आणि कुणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग हे भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकटे येणारच नाही असं कधी होत नसतं, पण भक्ती करून मात्र संकटाचा वेग नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटांवर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपला विश्वास आणि श्रद्धा अतूट असली पाहिजे. एकामागून एक संकटे किंवा अडचणी आल्या की अनेक जण देवावर रागवतात व वाईट बोलतात, पण साक्षात त्या परमेश्वरालाच आपल्या लेकरांची काळजी असते की तो कोणत्या ना कोणत्या रूपाने संकटकाळी मदत करणाऱ्या माणसांची भेट घडवून आणत असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.